नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आहे गुरुवार. तर आज मी तुम्हाला गुरुवारची पूजा मी कशी करते ते तुम्ही पहा. त्यानंतर ना घर झाडून घेते. घर झाडून झाल्यानंतर ना ताजं पाणी आणते. ताजं पाणी आणल्यानंतर ना हुंबरा धुवून घेते व त्याला हळदीचं लेपन लावते. त्यानंतर ना हळदी कुंकू चौकटीला परत पुढं लावून घेते हळदी कुंकू. मध्यभागी आणि लावून घेते. दोन्हीकडच्या साईडला लावून झाल्यानंतर ना त्यानंतर ना दरवाजा पुसून घेते. हे बघा आमचे बाबा. दरवाजा पुसून झाल्यानंतर ना कुंकूने स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक काढताना चौथ्या बोटानेच काढावे स्वस्तिक. तर पहा, माझ्या हातात मोबाईल आहे म्हणून मला थोडंसं काही जमलं नाही, तरी तुम्ही समजून घेऊ शकता. तर पाहू शकता माझं स्वस्तिक काढून झालेलं आहे. हुंबरा आणि दरवाजा पुजल्यानंतर ना मग देवाची पूजा करण्याच्या तयारीला लागते. तर पिवळं वस्त्र घातलेले आहे. पंती स्वच्छ धुवून दोन कापसाच्या वात्या घ्यायच्या, ते दोन्ही एकत्रित करावे. एक वात लावू नये, दोन्ही एक एकत्र करून एक वात करावे. त्यानंतर ना वात घालून झाल्यानंतर ना अक्षदा घ्यावे. अक्षदा घेऊन त्यावर हळदी कुंकू वाहावे. त्यानंतर ना तेल घालून दीप लावून घ्यावे. त्यानंतरला पूजेला सुरुवात करावी. मग मी पहिला गणपतीला पूजून घेते. त्यानंतर ना सर्व देवांना एक एक करून पूजून घेते आणि सर्वांना हळदी कुंकू लावून घेते. तर ह्या लक्ष्मी कुबेराचा आहे. अशा प्रकारे मी सर्व देवा सर्व देवांची पूजा करून घेते. त्यानंतर ना स्वामींची पूजा करते.
स्वामींना पिवळा रंग हा खूप प्रिय आहे, म्हणून मी आज पिवळे वस्त्र घातलेलं आहे. मी फुले पण पिवळीच आणले आहेत. स्वामींना खूप आवडतो हा रंग. तर आता पाहू शकता तुम्ही, आता सर्व देवी देवींना पूजलेलं आहे. आता मी स्वामींना पूजणार आहे. तर स्वामींची स्वामींची मूर्ती नाही माझ्याकडं, फोटोच आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. पुसून घेतल्यानंतर ना स्वामींचा प्रिय हिना अत्तर आहे, त्यांना खूप आवडता हा सुगंध. कापसा एका कापसाच्या बोळ्याने त्यांना लावून घ्यायचा. त्यानंतर ना चंदन घ्यायचं, चंदनचा पहिला टिळा लावून घ्यायचा. टिळा लावल्यानंतरच अष्टगंध लावायचा स्वामींना. तर करंगळीच्या साईडचा बोट आहे, त्या बोटानेच अष्टगंध आणि टिळा लावून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी स्वामींची पूजा करून घेते. त्यानंतर ना स्वामींचं हे सारामृत पोती आहे, पोतीला पण चंदनाचा टिळा आणि अष्टगंधाचा टिळा लावून घ्यावे. त्यानंतर ना माझ्याकडे दोन मोर पीस आहे, ते ठेवून घेते. त्यानंतर ना स्वामींना जल ठेवायचं पिण्यासाठी. अशा प्रकारे सर्व देवांची पूजा झालेली आहे. हे पिवळे फुले आहेत जे सकाळी आमच्या झाडाला लागले होते. स्वामींना चाफ्याचं फूल खूप प्रिय आहे, पण माझ्याकडं जे आहे तेच अर्पित करते मी. पिवळा रंग खूप आवडतो म्हणताना आम्ही पिव पिवळेच फुले घातलेले आहेत. तर पहा, फुले घालून झाले आहे सर्व देवांना. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी अगरबत्ती लावून घेते. अगरबत्ती लावल्यावरच नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी मी पूजा करण्याच्या आधीच शिरा आणि दूध तयार करून ठेवले होते.
नैवेद्य दाखवण्याच्या आधी पाण्याने असे चौकोन काढून घ्यावे व त्यानंतर नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवताना गायत्री मंत्र म्हणावा, तीन वेळा म्हणावा गायत्री मंत्र. त्यानंतर मी आरती करून घेते.
जय देव जय देव जय स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून माता. हेले संडे ग्रामी तू अवतरलासी, जगद्धरासाठी राया फसलीसी, भक्त वत्सला खरा तू एकसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. सुगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची वर्णो लीला पामर, शिक्षा कुशल घे झाले त्या पार, तेथे जन्मुंड कसा करू विस्तार. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्धन मुनिजन ध्याते भावे तव पाया, तुलसी अर्पण केली आपली ही काया, शरणागत तारे तू स्वामी राया. आजीची लीला करुणी जन्मुंडी उधरले, कीर्ती कारणी ऐकून चरणी मी लोळे, चरण पसार मज मोठान बोले, तुझ्या सुतानुर्गे चरणावैगरे. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गणपती बाप्पा मोरया. सरस्वती नमः. उदगाय उद उद श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर माझी आरती करून झालेली आहे. तर पाहू शकता कशी झाली आहे माझी पूजा. त्यानंतर मी दरवाजाला पूजून घेते आणि उंबऱ्याला पुसते आणि तिथे एक अगरबत्ती लावते. त्यानंतर मी मुजरा करते स्वामींना.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
तर कशी वाटली आजची माझी गुरुवारची पूजा?
परब्रह्म श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री.
तर पाहू शकता झालेली आहे सगळं, आरती पण झाली, पूजा पण झाली. श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, कशी वाटली माझी पूजा? तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.